स्वामी श्री स्वामी समर्थ वैशाली वाईस चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे चला तर मग आजच्या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत आपल्याला अनेक समस्या ह्या आयुष्यात येत असतात तर श्री स्वामी समर्थांच्या मते कोणते असे उपाय आहेत ते आपल्यासाठी लाभदायक ठरणार आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा चला तर ते कोणते पाच उपाय आहेत आपण ते पाहूयात आपल्याला अनेक अडचणी येत असतात दुःख भीती चिंता काळजी नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून असते काही काही वेळा अडचणींचे लवकर निरसन होत नाही अशा वेळी सकारात्मक व्हावे नामस्मरणाची शक्ती अनुभवावी श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात प्रत्येक सेवे करायला आपला एक अनुभव आलेला असतो तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता हे उपाय करून पहा एक स्त्रीसुक्तपठन दररोज घरात स्त्रीसुक्तपठन केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही लाल रंगाच्या रिबिनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व वा धनाची वाढ होते प्रत्येक गुरुवारी तुळशीच दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो दोन गुरुचरित्राचा दहावा अध्याय नोकरी व्यवसायातील अडचणींसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळा त्रासदायक यातना काहींना देत असतो अशावेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा तीन नामस्मरणाची शक्ती ज्या घरात एकतरी भक्तिवान व वा नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तरुण जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास वाढून कुटुंबात सतत संकटांना सामोरे जावे लागते शक्य असल्यास श्री स्वामी समर्थांचा जप किंवा तारकमंत्र नियमित बोला किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा चार मनन चिंतन याला फार महत्त्व आहे स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामे कामावेळी सतत नामस्मरण करावे मनुष्य आचार करण्याआधी उच्चार करतो उच्चार करण्याआधी विचार करतो म्हणूनच तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची आवश्यकता फार असते म्हणून ध्यानधारणा मनन चिंतन याला फारच महत्व आहे आणि पाच शांत झोप लागण्यासाठी अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही अशा वेळी काय करावे आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थांचे नामस्मरण करावे यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओवी वाचाव्यात शांत झोप लागेल श्री स्वामी समर्थ